एकदम खुसखुशीत, दाताला न चिकटणारे, न बिघडणारे, हाताला चटका न बसणारे असे तिळगुळाचे परफेक्ट लाडू बनवणार आहे. नमस्कार, मी छाया, Chhayas cook time तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे मकर संक्रांतीसाठी स्पेशल आणि प्रत्येक घरी बनवले जाणारे तिळगुळाचे लाडू. सिक्रेट टिप्ससह शेअर करणार आहे, ज्याने तुमचे लाडू पहिल्या वेळेसच अगदी सहज परफेक्ट बनतील आणि त्याचबरोबर तीळ आणि गुळाचे परफेक्ट प्रमाण, ज्याने तुमचे लाडू अगदी मस्त चमकदार आणि टेस्टी बनतील. व्हिडिओ आवडला तर कमेंट नक्की करा. Super healthy, super tasty, easy तिळाचे लाडू बनवायला 1 वाटी सफेद तीळ घेतले आहेत. ग्राममध्ये म्हणाल तर 200 ग्राम आहेत. तुम्ही घरची कुठलीही वाटी पेला सेट करा आणि त्याने सर्व प्रमाण घ्या, म्हणजे तुमचे लाडू अजिबात बिघडणार नाहीत. आता बाजारात पॉलिश, अनपॉलिश असे दोन प्रकारचे तीळ मिळतात. मी इथे हेल्दी अनपॉलिश तीळ वापरले आहेत. त्याचबरोबर 200 ग्रॅम गूळ, इथे मी गूळही हेल्दी काळा ऑर्गॅनिक वापरला आहे, जो थोडासा डार्क कलर असतो. तुम्ही या ठिकाणी साधा गूळ वापरला तरीही चालेल. आता रेशिओ लक्षात घ्या, 1 कप तीळ आणि 1 कप गूळ. सर्वात प्रथम तीळ भाजून घेण्यासाठी गॅसवर कढई ठेवा, त्यात टाका तीळ. लो फ्लेमवर सतत ढवळत राहायचं. हे असे लाडू आहेत जे महिनोन महिने खराब होत नाहीत आणि शिवाय पौष्टिक पण आहेत. तिळामध्ये कॅल्शियम, फायबर आणि गुळामध्ये भरपूर आयर्न असतं, म्हणून हे लाडू जरूर बनवले पाहिजेत. आता तिळाचा सुगंध सुटलेला आहे आणि थोडासा रंगही बदललेला आहे, म्हणजेच काय, तीळ छान भाजले आहेत. आता गॅस फ्लेम बंद करून प्लेटमध्ये तीळ काढून थंड होऊ द्या. आता पुन्हा गॅसवर तीच कढई ठेवून लो फ्लेमवर टाकूया एक मोठा चमचा देशी तूप. तुपामुळे लाडूला छान शायनिंग येईल आणि लाडू सॉफ्ट होतील. तूप वितळल्यानंतर टाकूया बारीक चिरलेला गूळ. गुळामध्ये टाकूया 2 चमचे पाणी. पाण्यामुळे गूळ पटकन वितळेल. गुळाला उकळी येईपर्यंत सतत ढवळत राहा. जेवढे तुम्ही गुळाचे मिश्रण ढवळत राहाल तेवढे तुमचे लाडू हलके फूल बनतील. आता गुळाला एक उकळी आलेली आहे. यापेक्षा अगदी थोडा वेळच गूळ रंग बदलायला ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण पटकन एक काम करूया, एक मोठी प्लेट घेऊन प्लेटला तुपाने ग्रीस करून बाजूला ठेवूया. चला आता गूळ चेक करूया. गुळाला छान उकळी आलेली आहे. या स्टेजला गुळाचा पाक चेक करूया. एका भांड्यात पाणी घेऊन थोडासा गुळाचा पाक पाण्यात टाका.
हे पहा, असा सॉफ्ट गोळा तयार झाला आहे. एकदम काचेसारखा टणक आपल्याला करायचा नाही, गुळाचा पाक मऊ ठेवायचा आहे. या स्टेजला वेलची पावडर 1 चमचा, अर्धा छोटा चमचा बेकिंग सोडा याने आपले लाडू खुसखुशीत होणार आहेत. आता लगेचच मिक्स करा. गुळाच्या पाकात टाकूया भाजलेले तीळ. गूळ आणि तीळ छान एकजीव करा. बेकिंग सोडा पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी चालेल, फक्त सोड्यामुळे लाडू खुसखुशीत आणि हलके होतात. आता यात तुम्ही शेंगदाणे, ड्रायफ्रूट्स किंवा भाजलेलं सुकं खोबरंही घालू शकता. छान मिक्स झालेलं आहे आणि लाडू वळण्यासाठी मिश्रण तयार आहे. आता गॅस बंद करा. कढई गॅसवरून बाजूला करा आणि जी ग्रीस करून ठेवलेली प्लेट आहे त्यामध्ये ज्या आकाराचे लाडू बनवायचे आहेत त्या आकाराचे छोटे छोटे गोळे टाकून घ्या, म्हणजे लाडूला अगदी सहजपणे शेप देता येईल. यामुळे हाताला पाणी लावायची गरज नाही किंवा चटकाही बसणार नाही. थोडंसं हाताला तूप लावून लाडूला शेप द्या. अगदी व्यवस्थित हाताला चटका न लागता लाडू वळू शकतो. आपण आता पहिले जे लाडू बनवले होते त्यांना पुन्हा व्यवस्थित गोल शेप द्या. अशा तऱ्हेने सर्व लाडूंना पुन्हा गोल शेप द्या. हे पहा, माझे तर लाडू बनवून झालेत. तुम्हाला लाडू तोडून दाखवते. अगदी परफेक्ट लाडू झालेले आहेत. तुम्ही बनवा या संक्रांतीला आणि तुमचे लाडू कसे झाले ते कमेंट करून नक्की कळवा. मला खात्री आहे मुलंही अगदी आवडीने खातील. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि छायाच कुक टाईमला सबस्क्राईब करा. Thank you for watching Chhayas cook time.